राम राम मित्रांनो, मी amol kolekar patil. गेल्या वर्षभरापासून बीड जे पूर्ण महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या कारणांमुळे गाजत आहे म्हणा किंवा बदनामी होते, याच बीडमधनं संतोष अण्णा देशमुखांच्या संदर्भातली एक धक्कादायक बातमी समोर आलेली, माहिती समोर आलेली. ती माहिती अशी आहे की ज्या पद्धतीने गेल्या महिन्यामध्ये, दोन महिन्यामध्ये बीडमधल्या वाल्मिक कराडच्या समर्थकांनी ज्या पद्धतीनं घोषणाबाजी केल्या, ज्या पद्धतीने बॅनरबाजी केल्या, ह्या सगळ्या शेवटी जे तडफड असतं ना, मरायच्या अगोदर जी तडफड असते, ती ह्या सगळ्या प्रकरणामुळे होती की काय असा आता संशय यायला लागला आहे. त्याचं कारण तुम्हाला स- सांगतो मी. आज कोर्टामध्ये फार दोन तीन मोठ्या गोष्टी घडल्या, ज्याच्यामध्ये वाल्मिक कराड आणि त्याची कराड टोळी जी पूर्ण आहे गुन्हेगारांची आणि गुंडांची, ही टोळी, या टोळीवरती दोष हा सिद्ध झालेला आहे, दोष त्याच्यावरती ठर ठेवलेला आहे. आणि आता पुढची सुनावणी ही आठ जानेवारीला जरी असली तरी आजची सुनावणी अत्यंत महत्त्वाची होती. आणि या सुनावणीमध्ये वाल्मिक कराडला पहिल्यांदा समोर जज समोर बोलायची परमिशन मिळाली. नक्की तो काय बोलला आहे सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगतो. विषय आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की एका वर्षापूर्वी संतोष अण्णा देशमुखांची हत्या झालेली आणि ही हत्या इतकी अत्यंत क्रूरपणे झालेली, पूर्ण महाराष्ट्रामध्ये या सगळ्या प्रकरणाचं पडसाद उमटले होते. त्याच्यानंतर वर्षभर असं वाटत होतं की वाल्मिक कराड सुटेल, आज बाहेर येईल, उद्या बाहेर येईल, कारण त्याच्या समर्थकांकडनं ज्या पद्धतीनं तो बाहेर आल्यानंतर आम्ही हत्तीवरनं साखर वाटू, उंटावरनं शेळ्या हाकू अशा पद्धतीच्या घोषणाबाजी जी सुरू होत्या, हे बघितल्यानंतर असं वाटत होतं की राजकीय शक्ती कुठेतरी वाल्मिक कराडला बाहेर काढण्यासाठी प्रयत्न करते की काय, परंतु काय त्यांच्या पाठीमागे प्र-, बाहेर काढण्यासाठी प्रयत्न करते का अडकवण्यासाठी प्रयत्न करते हे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला बघायला मिळेल. पण आज कोर्टामध्ये अतिशय महत्त्वाच्या गोष्टी घडामोडी घडल्या. पाठीमागच्या ज्यावेळेला सुनावणी झाली त्यावेळेला विष्णू चाटेंनी अर्ज केलेला कोर्टाकडे, जामीन अर्ज, आणि तो त्याचा अर्ज फेटाळला होता. त्याच्यानंतर आजची सुनावणी अत्यंत महत्त्वाची होती. या सुनावणीमध्ये स्वतः न्यायाधीशांनी सगळ्या आरोपींच्या समोर, म्हणजे वाल्मिक कराड असेल त्याच्यामध्ये तो स-, विष्णू चाटे असेल, सुदर्शन घुले असेल, तो दुसरा अजून त्याचा, अ, भाऊ एक आहे तो घुले असेल, महेश केदार वगैरे असे भरपूर आहेत. आणि या सगळ्यांच्या समोर न्यायाधीशांनी संतोष अण्णा देशमुखांच्या झालेल्या हत्येचा पूर्ण घटनाक्रम वाचून दाखवला आणि वाचून दाखवल्यानंतर पाच लोकांना यामध्ये प्रश्न विचारले आणि त्यापैकी सगळ्यांनी उत्तर सेमच दिलेले. ते उत्तर का दिलं ते आपल्याला येणाऱ्या काळामध्ये बघायला मिळेल. हे सगळं प्रकरण ऐकवल्यानंतर जजनी त्यांना विचारलं की हा गुन्हा तुमच्यावरती झालेला आहे आणि हा तुम्हाला मान्य आहे का? तर वाल्मिक कराडनी आज पहिल्यांदा, आजपर्यंत तो कधी कोर्टामध्ये बोलला नाही, परंतु पहिल्यांदा आज कोर्टामध्ये बोलला आणि कोर्टामध्ये बोलल्यानंतर ते हेच बोलला की मला हा गुन्हा मान्य नाही आहे, मला न्यायाधीशांना काही बोलायचं आहे. त्याच्यानंतर न्यायाधीशांनी सांगितलं की पुढची सुनावणी आपण आठ तारखेला ठेवणार आहे, त्याच्यानंतर जे काय असेल ते करू. परंतु ujjwal nikam जे सरकारी वकील म्हणून या प्रकरणामध्ये काम करतात त्यांच्याकडनं अतिशय महत्त्वाची गोष्ट न्यायालयाच्या समक्ष आणण्यात आली, ती म्हणजे अशी की वाल्मिक कराड असेल, विष्णू चाटे असेल किंवा सुदर्शन घुलेची ही पूर्ण टोळी आहे, यांच्याकडनं वारंवार ही केस इ-, जितक्या जास्त डिले करता येईल तितक्या जास्त कर-, करायचा प्रयत्न केला जातोय.
अखेर आज न्यायालयाने वाल्मिक कराड व त्यांच्या गँगच्या विरुद्ध आज आरोप निश्चित केलेले आहेत.
दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी संतोष देशमुख यांचा कट करून संगनमताने आरोपींनी खून केला आणि त्याचप्रमाणे यातील काही पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केला. याला कारण म्हणजे Walmik Karad याला जी खंडणी जो मागत होता ती खंडणी अबाडा कंपनीकडनं मिळण्यास अडथळा संतोष देशमुख यांनी केला, याकरिता त्यांचा खून करण्यात आला. अशा रीतीचा सरकारतर्फे आम्ही आरोप प्रस्तावित केला. न्यायालयाने आरोप त्याप्रमाणे आज निश्चित केले. एकूण सगळ्या आरोपींच्या विरुद्ध आज निश्चित करून त्याची पुढील तारीख आता आठ नऊ आठ जानेवारी ही तारीख ठेवलेली आहे. ज्या आजही आरोपींतर्फे पुन्हा हे आरोपी निश्चित ची सुनावणी लांबणीवर टाकण्याचा प्रयत्न झाला. आरोपींनी या खटल्यामध्ये आतापर्यंत जे डी टू ऑपरेशन केलं, ज्याप्रमाणे पाकिस्तानतर्फे K two operation, K for Kashmir आणि के फॉर खलिस्तान असं केलं जात होतं, त्याचप्रमाणे आरोपींनी देखील या खटल्यात वेळोवेळी हातखंड वेगवेगळे हातखंडे वापरून D two operation, D for delay आणि डिरेल, उशीर करणं आणि खटला उलथून टाकण्याचे प्रयत्न होते. त्याला आज आरोप निश्चित झाल्यामुळे या प्रयत्नांना चाप बसलेला आहे. आणि यापुढचं सुनावणी, यापुढे जी नऊ तारखेला सुनावणी आहे त्यामध्ये सरकारतर्फे कागदपत्र ज्यांच्यावरती प्रॉसिक्युशन भिस्त ठेवत आहे ती कागदपत्र आरोपीला मान्य आहेत किंवा अमान्य आहे याच्याकरता विचारलं जाईल. त्याच्यानंतर साक्षीदारांची यादी दिली जाईल आणि प्रत्यक्ष पुराव्याचं काम लवकरच सुरू होईल.
आरोपींच्या वतीने वारंवार वकील बदलले जात होते, त्याबद्दल देखील आज कोर्टाने नाराजी व्यक्त केली. काय नेमकं?
त्यालाच आम्ही आज आक्षेप घेतला की आरोपींतर्फे जे वेळोवेळी वकील बदलण्याचा त्यांना अधिकार आहे, नाही असं नाहीये, परंतु वेगवेगळ्या तीच परत तीच कारणं ही पुन्हा पुन्हा न्यायालयापुढे मांडण्यात येत होती. म्हणून आम्ही न्यायालयाला विनंती केली की न्यायालयाने यापूर्वी देखील या त्यांच्या म्हणण्यावरती आपलं म्हणणं, त्यांचं म्हणणं ऐकलेलं आहे, त्यामुळे न्यायालयाने यावरती निश्चित प्रकारचा आदेश द्यावा. त्याप्रमाणे निश्चितपणे आज न्यायालयाने प्रत्येक आरोपीला विचारलं, तुमच्या विरुद्ध हे आरोप ठेवण्यात आलेले आहेत, सगळे आरोप तुरुंगातच होते, आरोपींनी आरोप मान्य नाही असं सांगितलंय आणि न्यायालयाने त्याकरता ते रेकॉर्ड जेलमध्ये पाठवण्यात येईल आणि जेलमधून त्यांची स्वाक्षरी झाल्यानंतर पुन्हा खटल्याच्या कामाकरता सुरुवात होईल.
आता हे संपूर्ण प्रकरण फास्ट ट्रॅक वरती घेतलं जाईल, फास्ट ट्रॅक वरती चालेल.
आता आपण बघितलं असेल की आज आरोप निश्चित करण्याकरता किती महिने वेळ लागला.
न्यायालयाला वेळ द्यावा लागतो, कारण वेगवेगळ्या कायदेशीर बाबी हरकती घेऊन हा खटल्याबद्दल आरोपी लांबवण्याचा प्रयत्न करतायत हे स्पष्ट होत होतं, परंतु कायद्यापुढे कायद्यामुळे त्यांना संधी द्यावी लागते आणि म्हणून फास्ट ट्रॅक कोर्ट असो का स्लो ट्रॅक कोर्ट असो, परंतु खटला लवकरात लवकर चालवण्याचा प्रयत्न सरकारतर्फे होईल.
मात्र मान्य कोर्टा बरोबरच हायकोर्टामध्ये देखील हे आरोपी गेलेले होते आणि तिथून देखील स्थगिती आणायचा प्रयत्न केला होता, स्टे मिळण्याच्या अनुषंगाने प्रयत्न करत होते.
उच्च न्यायालयाने माझ्या माहितीनुसार उच्च न्यायालयाने आरोपी निश्चितीसाठी कुठेही स्थगिती दिलेली नाही. त्यांनी काल तसा प्रयत्न उच्च न्यायालयात केला, उच्च न्यायालयाने त्यांना तोंडी नकार दिला होता.
आणि जितक्या जास्त या केसला वेगळं वळण लावायचा प्रयत्न केला जातो आहे, त्याच्यामुळे जितक्या लवकरात लवकर ह्या केसचा निकाल लागेल किंवा ह्या केसवरती आता आरोपींवरती दोष तर सिद्ध झालेला आहे, यांच्यावरती दोष ठेवण्यात आलेला आहे, आता यांना फक्त शिक्षा कुठल्या लागणार आता हे पुढच्या सुनावणीमध्ये सिद्ध होणार आहे. त्याच्यामुळे ज्या लोकांना वाटत होतं, ज्या लाभार्थी टोळीला की Walmik Karad बाहेर येईल, आमचा अण्णा बाहेर येईल, आम्ही हातीवरून शेळ्या हाकू वगैरे, लवकरात लवकर Walmik Karad हा बाहेर येणार नाही. येणाऱ्या तारखेला मला वाटतंय की Walmik Karad असेल, त्याची पूर्ण कराड गँग असेल, या गँगवरती शिक्षा देखील लवकरात लवकर लागायची शक्यता आहे. कारण आता न्यायालयाने न्यायाधीशांनी हे सगळं प्रकरण बोलून दाखवलेलं आहे आरोपींना. याच्या पुढचं प्रोसेस अशी आहे की सगळे पुराव्याच्या आधारे न्यायाधीश एक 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 गोष्टी करत जातील आणि शेवटी मला वाटतं की एक दोन चार महिन्यामध्ये किंवा ह्या सहा महिन्यामध्ये सगळ्यांवरती शिक्षा ही लागली जाईल आणि त्याच्यानंतर कळेल की नक्की राजकीय दबाव याच्यामध्ये होता किंवा पॉलिटिक्समधून Walmik कराडला बाहेर आणण्याचा प्रयत्न सुरू होता की अजून आतमध्ये ढकलण्याचा प्रयत्न सुरू होता, हे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला नक्की बघायला मिळेल. ह्या सगळ्या प्रकरणावरती तुमचं म्हणणं काय ते कमेंट करून नक्की सांगा की Walmik Karad अजून आतमध्ये अडकेल किंवा फासापर्यंत जाईल का राजकीय शक्ती त्याला कुठल्या ना कुठल्या तरी मार्गातनं बाहेर आणील. तुमचं म्हणणं काय ते कमेंट करून नक्की सांगा. बाकी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.